सुटल्या या मैदानाचा गट क्रमांक सात सुटला. लढत चालली सात मध्ये.
लढत पाहायला मिळते. गट क्रमांक सात पळतोय.
ओपनचा रणसंग्राम आहे.
भव्य आणि दिव्य असं कुमटेकरांचं मैदान आणि कुमटेकरांच्या मैदानामध्ये लढत पाहायला मिळते. पड्याल पक्षाने सूर्या आड्याल बाजा आणि शंभू अतिशय सुंदर अशी लढत.
लढत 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 झाली दोन गाड्यामध्ये काटा किर लढत.
पड्याल होती बाच्याची गाडी, आड्याल होती मामा बाचारमध्ये या ठिकाणी लढत झाली.
जुगलबंदी झाली दोन गाड्यामध्ये. तिकडे पक्षा सूर्या, इकडे शंभू. गावगट एक दोन उद्या चला.
काढतो दोन मिनिटं, हेच लागा सुराला लागू दे फक्त. बाबा सुराला लागल्याशिवाय माझे नाही.
या ठिकाणी प्रसिद्ध गाड्या सुटल्या. मैदानाचा गट क्रमांक दहा कुठला बघा, दहा का गावगट आहे? गावगट आहे वाटतं. नाही गावगट नाही, नऊ पळलाय. नऊ पळतो, लक्ष द्या. अतिशय सुंदर. नऊ मध्ये गरुडा पळाला बाहेर रे. अय काळा टी शर्ट
निकाली पंच निकालल्या.
वळवत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत झाली. गाडी क्रमांक या मैदानातला दहा पळतोय आणि दहा मध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत. सुंदर गाडी पळते पड्याल.
दहा पळतोय. लढत अतिशय सुंदर.
बनवलीकरांचा शंभू आणि आड्याल अतिशय सुंदर.
तेरा सुटला. लढत चालू तेरा मध्ये. सुंदर अशा सहा गाड्या होत्या, सहा गाड्यामध्ये लढत सुरू आहे. कुंभेश्वर केसरी दोन हजार चोवीस बैलगाडी मैदानातील गट क्रमांक तेरा पळतो, लक्ष द्या. बैलाबरोबर ड्रायव्हरचा ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पडलाय. सेमीकडे वाटचाल सुरू. अतिशय सुंदर लढत झाली, काटाकीर लढत झाली. तासात आलेले बाहेर या, पाठीमागे चौदा वेळा या बाहेर ने. हो एक नंबर तासात आलेले, ऐका येतंय का?
सुटल्या चौदा सुटला या मैदानातला.
माईकवाले आपण या ठिकाणी स्टेज जवळ या. गाडी क्रमांक या मैदानातला चौदा पळतोय आणि चौदा मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते, खटावकरांच्या बावऱ्याची गाडी, निर्वाद वर्चस्व. रणजित सेठ जाधव पुसेगाव आपण या ठिकाणी स्टेज जवळचे आणि विजू विजूभाऊ खवळे नेरकर आपण या ठिकाणी स्टेज जवळचे. आपल्या शुभास या ठिकाणी पुढच्या चिठ्ठ्या काढण्यात येणार आहेत. गाडी क्रमांक चौदा रोड तीनला जानाय मायापासून छत्रपती ग्रुप कोरोली, चार भैरवनाथ प्रसन्न मोड अजय म्हणजे तालीम संघ मोड डिस्काळ, पाचला सिद्धनाथ प्रसन्न गाव दोरगेवाडी, सहाला मुकुंदराज प्रसन्न शाळगाव आणि सातला टायगर ग्रुप पिंपरी या मैदानातला गट क्रमांक बेचाळीस आहे.
सोळा सुटला, सोळा पळतोय, लढत चालू आहे सोळा मध्ये. अतिशय सुंदर. किती आहे? एक सहा ना, एक घ्या कोणाच तरी. हा एक घ्या, घ्या एक घ्या, तर जाऊ द्या. हो त्यांची एकच घ्या म्हणजे विषय मिटतो. एक घ्या म्हणजे एक चिठ्ठी कमी आहे. आता कोणाची घेऊ नका चेअरमन साहेब, पंचेचाळीस होत आहेत, कोणाचीच नको मग. हा
बघा मी फौजी पण सांगतोय, आम्ही तुम्हाला काय म्हणतोय, मी तोंडाव परत आम्ही तुम्ही.
गाड्या सुटल्या, एकोणीस पळतोय, लक्ष द्या. लढत चालू एकोणीस मध्ये. पक्ष आणि गुरु अलीकडे विपुल आहे. अतिशय सुंदर लढत झाली दोन गाड्यामध्ये. अ तासात आलेले बाहेर न्या.
गटात तास नंबर सात वरती पावती द्यायची. कुणाला पाहिजे असली तर घेऊन जावा. या ठिकाणी स्टेजवर बैलगाडी मालक आलेच सांगायला.
क्रमांक तेवीस सुटला, ज्यांनी अखंड
बावीस सुटला, वीस सुटलाय, वीस नाही बावीस सुटलाय, बावीस.
अतिशय सुंदर लढत झाली. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य यांनी आपल्या आवाजाने अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलगाडी क्षेत्राला एक आगळा वेगळा आवाज दिला आणि आपल्या आवाज जोरावर सर्व बैलगाडा प्रेमींच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय सुनील मोरे सरकार पेडगावकर यांचे या ठिकाणी आगमन. मैदानाचा गट क्रमांक तेवीस सुटला. लढत चालू ओपनचा रणसंग्राम आहे. एक बाद दोन बाद, एकामुळे दोघांचं नुकसान. सुंदर गाडी पळते, कलडोलकरांच्या माऊलीची गाडी, प्रतीक ड्रायव्हर खटावकर, अतिशय सुंदर.
गाडी मालक चालक बैलगाडा प्रेमींच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या. गट क्रमांक छत्तीस सुटला. लढत चालली छत्तीस मध्ये पाच गाड्या होतात. पाच गाड्यामध्ये लढत सुरू आहे. ओपनचा रणसंग्राम आहे. कुंभेश्वर देवाच्या यात्रेमध्ये भव्य दिव्य मैदान. लढत लढत अतिशय सुंदर. गट क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. पंच छत्तीस चा.